नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं नियोजन जिंतीतनं आता नियोजन तुम्हाला सांगतो, काहीतरी नियोजन चाललेलं आहे आणि ताईने तुम्हाला सांगतो बराच मोठा खेळ आमच्या मागे लावलेला आहे, लावलेला आहे म्हणजे केलेला आहे.
काहीच मोठा नाही.
आणि विषय काय आहे माहिती आहे का? आता तुम्हाला सांगतो, सकाळी 9 वाजता निघणारा माणूस आता किती वाजले त्या, किती वाजले तो दाजी?
दीड.
आता 1:30 वाजले जवळजवळ. 9 वाजता निघणार म्हणणारा माणूस अजून तुम्हाला सांगतो हितच आहे. कसं व्हायचं सांगा, आता 1:30 वाजली.
तसंच असतं माहेरात आल्यावर.
हा माहेरात कोणाच्या?
वहिनीच्या.
वहिनीच्या माहेरात आल्यावर ताईने बघितले का? हा बघा, छकोला तुम्हाला सांगतो कपडे घेतली, पिल्याला कपडे घेतली, पिल्याचे कपडे कुठे आहेत ग? पिल्याचे कपडे तुम्हाला सांगतो घेतले. नको म्हणलं तरी नको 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 केलं तरी नाही, जायचंच आहे कपडे आणाय. काय बॉक्सच डायरेक्ट भेटत मला.
सगळं खाली वाटल्याशिवाय सापडत होतं.
हा, मला आवडलेलाच कलर पॅक केला. ती छान दिसत होता. ती वहिनी आहे ना, ती थोडस पांढरं ही झाली त्याच्यावर लगेच ही होणार, खराब होणार.
नाही, ती ते तसले टी शर्ट पण लई घालते त्याला.
हा,
दोन तीन झाले तसलं.
बघा, या अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो ड्रेस घेतला या पिल्याला, ही पॅन्ट नाही, काय गरज नाही हो.
सगळाच काढून दाखवते की मी. त्याला घालायची की आता
घाला तुमच्या म्हणून बघा.
घालायच्यात की.
कोणतं तरी एक खा.
हा.
हे तो खाऊ आणलाय, बघितला का मांदाळा? हा बघा कॅडबरी हिन, हा बघा ड्रेस,
हो,
कोणतं?
पॅन्ट
ते किती छकुला?
पॅन्ट चडी
घालायचा त्याला.
घाल आता कपडे.
हा, मी मस्त असा दुधात चहा करते. आपण क्रॅक जॅक आणि गुड डे ही क्रीमचा ही नाही, ही खावा आपण.
इकडं कर.
शिटर ठेवते, शिट्याला आवडतं.
कॅडबरी कुणी का खाल्ली नाही काय?
शिट्याला ठेव, शिट्याला ठेव कॅडबरी. ह्यांनी खाल्ल्यात.
घेत नाही का?
ती आणते की येतानी ह्यांच्यासाठी आणली ताई, तिचं ती घेते
ठेव तू, ठेव शिट्याला, ठेव खायला,
काय आता?
खायला.
खायला शिट्याला ठेव.
आणल्यात की ते रोज दुसऱ्या कॉलेजला जाताना पैसे घेते, खायला घेऊन जाते.
होय
मैत्रिणी मैत्रिणी खात्यात शाळेत. मी ठेवते चहा. तर केशवला थांब म्हणते या, पण थांब नाही.
काय
हा,
काय जाम दिला का तिथं शेरड करड बाहेर असत्या सगळं.
आता बिर्याणी खाऊन जायचा प्लॅन झालता का नाही आपला?
कोण म्हणलं?
झालता का नाही छकुली?
होय बळच लाज वाटते का तुला?
मास मास आणायचं होतं.
शाळे फिळे हाय का आणखीन? होय ग? हा
आता काय जाऊन शाळेत जाणार आहे काय? हा, आता नाही शाळेत, आता घरी जायचं, उद्या शाळेत जायचं.
हा तिला विचार. 11 12 11 12 वाजता तुला सांग गेलो असतो घरी तर छकू शाळेत जाणार होती.
असू द्या म्हणा एका दिवशी. मी तर अजून एवढं किती ते तू पहिली तर वहिनी 12वीत असून सुद्धा शाळा बुडवती म्हणावं, हाय का नाही?
नाव सांग चल. 12वीत असून तिचं शेवटचं वर्ष आहे. शिट्याचं काय आता टेन्शन मिटलंय सगळं, सगळं जिकडल्या तिकडं झालंय.
एका दिवशी काय होतं या शाळा बुडाली म्हणून, होय वहिनी?
आ?
हा?
सवय लागते हो तशी.
वहिनीसाठी अंगावरची साडी.
वहिनींसाठी
साडी
आणि त्याच्यावर ब्लाऊज पीस पण फ्री दिलाय का?
आवडली ना वहिनी? नाही, ती माझा ब्लाऊज आहे.
असं आहे होय. मी म्हणलं का फ्री दिलाय.
ती त्याच्यावर पिसा असतो, ब्लाऊज नसतो. ब्लाऊज होतं वहिनी
<laughs>
काय
आहो तिथं, बघायचं ध्यानातच नाही.
काय काय
फुलबायाचं ब्लाऊज होतं ना तिथं दुकानात.
फुल बाह्याचं
ऐक ऐक ऐक.
हा हा, इथं माझ्या लक्षातच नाही विचारायचं.
जाऊन दे, परत आले बघू. होय,
दमाने दमाने.
तुला म्हणले एखादा ड्रेस काढतो, तू काढला नाही.
माझा ड्रेस तिथं गावणारच नाही त्या दुकानात.
गावन की नाही गावात नाही होय.
नाही गावणार, बघतो राव पहिले.
कस काय असते ना की, अरे सगळे दुकानात येतात तिथं.
असते तर.
मेळ लागत नाही मला, दोन चार दुकानं पालती घालायला लागतात. पॅन्ट बसते तर शर्ट,
अरे तुझ्यापेक्षा डबल माणसं आहेत इथं गावात.
पॅन्ट बसते तर शर्ट बसत नाही, शर्ट बसते तर पॅन्ट बसत नाही. वेगवेगळं घ्यायला लागतं.
काहीतरी सरळ
<laughs> होय म्हणा.
दुकानात भेटत असं थोडीच होतं का तर?
असतात सगळे, सगळ्या प्रकारचे कपडे असतात.
मामाला दे लॉलीपॉप.
फुल पोशाख लय मोठा कार्यक्रम होता काय की तुझं फुल पोशाखच करायला लागली होती.
मामाला दे.
असंच असंच.
हा
तुला नाहीत कधी कपडे घेतले केशव?
कोणाला?
तुला मी कशाला घेतल्या तर?
लय शानी आहे. मध्ये घेतली नव्हती होय त्याला काय कशाला ग?
कशाला?
काय तर होते का आपलं काय तर
काय
हम्म.
तेव्हा मग ती अशी आहे ती कपडे नव्हती घेतली, पीस दिलेलं, pant piece shirt piece, pant piece shirt piece दिलेलं.
त्याचं काय असतं, घेतली ना कशी का ना.
देव देवाचा कार्यक्रम.
हा देवाचा आराधना होता त्यावेळेस.
हा त्याचं काय असतं,
काय काय हुडकतोय मांडीवर?
अशी कपडे नाही
सणासुदीला असतं, म्हणजे कार्यक्रमातला ही असतात ग खेळ, मध्ये आधी नसतं काय.
आपला सणच म्हणायचा हाय का ना पिल्या?
देव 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 सण आहे का?
मग काय
यात्रा आहे की आपली चांगली मोठी यात्रा आहे की कशाची.
पार्ले पण आणलाय वय.
होय दाजी का बोला नाहीत माझ्या काय गं ताई, नाराज आहेत दाजी.
हा
अयो, नाही काय बोलतात की हे.
होय
दाजी नाराज.
दाजी मासे हेडवत बोलतच नाहीत म्हणावं असं.
मी कोणाच्याच व्हिडिओ मध्ये बोलत नाही.
व्हिडिओ बंद केल्या बोलतात बघ,
नाही हा
बघ तुझ्या.
व्हिडिओ बंद केल्या बोलतात.
काय लागा खरं.
लॉलीपॉप घे.
दाजी का आहे का दाजी दाखवत उठून असलं निमित्त काहीतरी करताना उठून जाता तुम्ही.
पाणी पाणी पितो पाणी. नाही नाही नाही.
पाणी प्यायचं आणि कुठं लगविला जायचंय ना सणा काय ते निमित्त काढायचं निघून जायचं. लिंबू सरबत मला प्यायचं आहे कुठं काय आहे.
बर सरबत करायचा वहिनी का चहा करायचा?
काय सगळं ना आता चहा बी पेलोय ताई आपण.
ए, चहा करण्यापेक्षा सरबतच कर.
वहिनी सरबत का चहा?
काय पण कर, सरबत सरबत कर, चहा पेलोय की आपण.
कर सरबत मग पटकन सरबत सरबत.
सरबत पण करू, चहा बिस्किट खायचं आम्हाला पोळी खायची आहे.
बघ का कार्तिकेचं माझं एकसारखं झालं का नाही सरबत? होय ना, कार्तिकेचं माझं एकसारखं झालं का नाही सरबत? ऐका चुकलं काय नाव काय?
बर सरबत कर.
छकू छकू.
चकू आयला काय चांगलं.
ती गाडी इथून तिथून मामी छक्कू आहे, कार्तिकी नाही.
होय.
कार्तिकी असं कार्तिकी तसं ती कार्तिकीच म्हणतात.
त्यांनी दोन दोन लॉलीपॉप फोडल्या, सगळं तोंड चिकट करून टाकतंय पोरती.
लिंब.
त्याला काय सापडा म्हणून त्याने सगळं खाली ओतलं.
वहिनी कोथमीर न्यायची
काय कोथिंबीर?
हाय का?
10 रुपयात तीन पेंड्या आणल्या सोमवारी.
होय.
नाही स्वस्त आहे चांगलं तिथं.
रानातली ही.
टमाटे 10 रुपये किलो.
मग ती कोथमीर काय कुठं ह्याच्या होती काय?
वांग 10 रुपये किलो.
अहो पण ही इकाची नाही व.
हं?
130 रुपयात पिशवी गच भरून आणली होती.
माळ भाजीपाला स्वस्त झाले ना.
मेथीची पेंडी 10 रुपयाच्या दोन.
स्वस्त झाले. नाही तर उन्हाळ्यात बघा ती एक एवढी एवढीशी पिंडी 10 रुपयाला भेटते, 20 रुपयाला.
आता माळवं स्वस्त झालंय ना, नाहीतर काय नाही त्या टायमाला माळवं घ्यायची सध्या पंचायत होती इतकं.
हम्म. अजून 2-3 महिने बघा उन्हाळ्यात 2 महिने अजून कसं काय बाजार होते तर लय.
अयो.
आता शेतकऱ्याला बी ताप होतो भरणं हे ते, लाईट नसते, राडा.
मग काय. तिथलं शेताला ठेवलं बिस्किटचा पुडा, ते साखरेचं आहे ते.
खाते ते असते ते.
आणि कुरकुरं ठेव बिस्किट तिकडं.
नाही खाते, खाते लेकरं, मग काय राहते नाही काय.
उठ, चल तिकडं जा.
तुझे तुझं काय? तुझ्या मग दाजीचा काय आलता की सकाळ सकाळ तिकडं?
फोड नको की.
आल्या बिस्किट कुठं?
हॅलो, काय निवांतच आहे. हा, घरीच आहे राहणार काय आता गावात होतो, गावात आलो.
ठेव तसं फोडून ती पोर.
नाही आपलं चाललं असंच.
त्यातली त्याची काढ.
लॉलीपॉप सगळ्या खाल्ल्या.
काय चाललं, जेवलो थोडं हा, चाललं.
शेत्याला ठेवायला लावलंय गपचिप सामान तिथं. खराब आहे त्याच्या.
त्यात जाते वे वर पुष्ट आहे त्याच्यावर.
आता
चला.
कुठं?
सरबत करायला
मी म्हणलं गेला असेल तर ते कुठं बाटली बाटली घेऊन आली का?
ग्लास हे आणलं सगळंच.
सगळंच घेऊन आले आता काय.
हा, डायरेक्ट आता सरबतच.
लांब गेला. लागतोय का? गेलं काय पिल्या काढ रे. गलास काढ.
मग काय काय चाललंय तुझं अजून काय म्हणतो?
काय तू बोला ना माझ्या व्हिडिओत, नाराज नाराज दिसते जरा तू.
लाईट गेली. नाराज नाही, कशामुळे नाराज? हं?
मग काय?
उलटा असंच वेळ काढून टाइम काढून 15 दिवसातनं महिन्यातनं येत जा सगळ्यांना घेऊन, भारी वाटतं आलं गेलं तर. तू एकटाच येतो कधी पण.
हम्म?
तुम्ही या.
आम्ही येतो, पण तू पण आल्यावरती असं भारी वाटतं. सगळी लेकरं ही खेळतात इकडून तिकडून, माहिती होतं लेकरांना इथं आपली आत्या हाय, इथं आत्याचं घर हाय.
ये की आता इनबाई झाली की आता तुझी तिकडं.
येन बाय झाली तरी काय मग सारखंच येतो का?
इनबाईची गाडी घ्यायला.
नाही.
हम्म?
यायचंय दादांकडे मला.
कवा यायची दादाकडं तर? दादा म्हातारा झाला येते का?
दादा अजून म्हातार व्हायच्या.
मग अजून होत्या दादा.
एक लिंबू बास का वहिनी अजून पिळू?
बास की, ते पिवळे आहे बस.
बस झाले. करते ना आंबाट
मोठं पण होत.
पिल्या.
सरबत तर सरबत.
दोन दोन लॉलीपॉप.
बरं, बारामतीला कवाशिक जायची या?
नाही, बारामतीला नाही जायचं.
जा.
मीठ आणलं, टाकलंय मी मीठ.
तर काय मित्रांनो, असून दे, आता ताईचं चाललंय सरबताचं नियोजन इथं आणि आता थेट आम्ही निघतो डायरेक्ट पोपळच, डायरेक्ट घरी. ए कोमल, पिशव्या पिशव्या भरती चल.
हो. काय करू त्यात?
ती बरकीच जसं कपडे फिपडे काय भरू, काय भरती भरती का ताईचं साखर बुकणी तेल फिल सगळं काय गाय बनी फी बनी काय की.
साखर बुकणी तेल बिल भरतात होय.
आता ती म्हणते काय भरू, काय भरती?
अरे सगळं भरलेलं आहे, अजून काय भरायचं?
म्हणून मग म्हणलं.
नाही तो तिथं सगळं उचक पाचकी करून टाकली पोरांनी.
काय नाही, उचका पाचकी नवीन कपडे आणलेली फक्त वरती येत ती घालायची लेकरांना.
काय लय अवघड खेळ आहे.
एक तर मी येताना काय आणलंच नव्हतं, त्यामुळं भरायचा काय प्रश्नच येत नाही.
हा काय लागा लागली सांगायला अन काय उगाच.
काय सांगायला लागले?
उरका पटापटा चला. काय दे चल.
ए ग्लास घ्या.
काय दे की मग.
ग्लास बघ वहिनी, दिवाणखाली ग्लास गेला माझ्याकडून पडला तसा खुर्चीवर बसली.
गलास घ्या.
हाताने येते का?
नाही नाही, ती राहू द्या, ते नाही घ्यायचं सांगते तुम्हाला.
मी काय खरंच प्यायला लागलोय काय? हे म्हणते लगेच. तर असून द्या मित्रांनो, चला व्हिडिओला एंड करतो इथंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं ना. चला मित्रांनो, बाय. डायरेक्ट एंडच.
बाय.